चौकोनी म्हणतो. आणि चौरस सुद्धा असाच राहतो. चौकोनामध्ये चौरस जुळलेला दडलेला असतो, पण चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. चारही बाजू कशा असतात? सारख्या. बाजू म्हणजे भिंती. हे जे भिंती आहे ना, हे रेषा, भिंत म्हणजे रेषा झाली. ही भिंत तेवढीच ही भिंत आहे, बरोबर आहे? पण हिच्यापेक्षा ही कशी आहे? कमी आहे. ही जेवढी लांब आहे तेवढी ही लांब आहे का? नाही आहे. ती तेवढी लांब आहे का? नाही आहे. आहे का? नाही आहे. म्हणजे जेव्हा एवढी भिंत, ही भिंत ह्या जेवढी आहे तेवढी ही आहे, तेवढीच भिंत हेही राहील आणि हेही राहील, तेव्हा चौरस होईल. तेव्हा काय होईल? चौरस. चौरस म्हणजे काय तुम्हाला विचारलं तर त्याला सांगायचं, ज्या खोलीच्या चारही भिंती सारख्या आहेत ती झाली चौरस खोली, चौरस रूम. आणि ज्या चौ ज्या चौरसाच्या चारही बाजू सारख्या आहेत, चौरसाच्या चारही बाजू सारख्या आहेत, तो झाला चौरस. तो काय झाला? चौकोन. आणि चौरस यामध्ये फरक आहे. चौकोन कसा आहे? चौ ज्याला चार कोन आहे तो चौकोन, पण ज्याच्या चारही बाजू सारख्या आहेत तो चौरस.
चौरस.
ठीक आहे. तुम्हाला परिमिती आहे का चौकोनाला?
नाही.
नाही, आधी होती.
हं.